घरामध्ये कितीही खायला असलं ना तरी ते खाऊ नाही वाटत जेव्हा आपण घरामध्ये असतो. पण तेच जेव्हा टिफिनमध्ये आपण एखाद्या वेळेस घेऊन जातो किंवा एखाद्या दुसऱ्यांच्या टिफिनमध्ये बघतो, तर सर्वजण एकत्र बसून खाताना त्याची चव एकदम वेगळीच लागते आणि ते खावं असं वाटतं. माझ्यासोबत असं बऱ्याचदा झालं आहे. आता घरामध्ये इतकं काय काय पडलेलं असतं आणि मला अजिबात ते बॅगेमध्ये कॅरी करून घेऊन जाऊ वाटायचं नाही. आणि साधंच काही ना काही वेगळं काहीतरी टिफिनमध्ये एकाच्या दिसलं की बापरे, समजा की तोंडाला पाणी सुटलं. काय माहिती का असं माझ्यासोबत बऱ्याचदा झालं आहे. आणि त्यातल्या त्यात आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळा म्हणलं की भुकेचं प्रमाण कमी होतो. भूक लागली आहे की नाही हे पण नाही समजत. मागच्या 3 ते 4 दिवसापासून तर मी दुपारचं जेवण केलं देखील नाही. सकाळी नाश्ता आणि डायरेक्ट संध्याकाळी डाळ राईस. त्यामुळेच मी विचार केला की टिफिनमध्ये आपल्याला रोज एक वेगळा काहीतरी असा पदार्थ पाहिजे जेणेकरून तो डबा पण खायची इच्छा व्हावी. त्यामुळेच आज मी एक स्वीट डिश बनवणार आहे. आता सर्वात अगोदर तर मी टिफिनसाठी इकडे तयारी करायला घेतली होती. सकाळी उठून फ्रेश झाली आणि त्यानंतर मी पीठ वगैरे मळून बाजूला ठेवलं आणि मग भाजीची तयारी पहिले करून घेते. आणि आज भाजी बनते फरसबीची. मागे फरसबी भरपूर घेऊन आलेली मी, जे व्हेज बिर्याणीसाठी वगैरे. तर राहिलं तर असंच राहून जातं, म्हणलं ह्याचा कधी वेळ येणार मग, म्हणून फरसबी स्वच्छ पाण्याने धुतली, कट केली. त्यासाठी एक कांदा कट केला, एक टोमॅटो आणि मग इथे मी फोडणी द्यायला घेतली. आता बऱ्याच ताईंनी मला सल्ला दिला होता की ताई एकदा तू बिना पाणी टाकता भाजी करून बघ, खूप छान लागते म्हणून. तर मी काय केलं, पहिले कांदा कट केला होता तो छान भाजला, म्हणजे अर्धाच भाजला आणि त्यानंतर न पाणी टाकताच परत फरसबी टाकलं यामध्ये आणि मग मी वाफायला ठेवलं. झाकण लावून वाफल्यामुळे कसं होईल की कांदा जो अर्धा कच्चा होता तोही छान पूर्णपणे भाजेल आणि फरसबी पण वाफून येईल म्हणून. परत थोड्या वेळाने झाकण काढून त्यामध्ये टोमॅटो, सगळे जेवढे पण मसाले लागणार आपल्याला चवीनुसार मसाले यामध्ये टाकून घेऊ शकतो, ज्यामध्ये मी टाकले अर्धा चमचा हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर मिक्स. तर असं सर्व टाकून हे मिक्स मिक्स करून घेते. आणि तरी पण काय माहिती का, मला हे असं वाटत होतं की हे कच्चंच असणार, म्हणून परत मी यामध्ये पाणी <laughs> टाकलंच. आता ही सवय लागली आहे पाणी टाकायची. परतच्या वेळेस जरा जास्त वेळ वाफवेल, म्हणजे मला स्वतःलाच कॉन्फिडन्स येईल की हा बाबा हे पूर्ण वाफलेलं आहे, मऊ शिजलं आहे म्हणून. पण आज मला असं वाटत नव्हतं, म्हणून परत पाणी टाकून घेतलं आणि मग शेंगदाण्याचा कूट टाकला उकळत आल्यावर आणि झाकण लावून बाजूला ठेवलं. तर इकडे भाजी वाफते तोपर्यंत मी इथे दुसरा जे मी गोड पदार्थ बनवणार होती आणि नाश्त्याला पण होईल यासाठी मी दालियाचा लॅप्सी बनवते. मला ॲक्युरेट पद्धत काय आहे दालियाची लॅप्सी बनवायची ही मला अजिबात माहीत नाही, पण मी माझ्या परीने डोकं वापरून बनवायला घेते आहे. मी सांगते काय केलं. एका वाटीमध्ये पूर्ण वाटी भरायला कमी दालिया काढला आणि तो मी भाजून घेतला, न धुता न तेल तूप काहीच न टाकता सुका भाजला.
आणि वाटीमध्ये काढला. नंतर गूळ कट करून घेते आणि जो दालिया मी भाजला होता तो हा भाजल्यावर असा दिसतो, इथे बघू शकता. तूप वगैरे काहीच न टाकता सुकं ह्याला मी भाजून घेतले. आणि एक साईडला मी पाणी गरम करायला ठेवले 2 ग्लास. जी भाजी बनवायला ठेवली होती वाफायला ती छान वाफली आहे. आता एक साईडला ह्या पॅनला काढून ठेवते.
तुम्ही कधी मुळ्याच्या शेंगाची भाजी खाल्ली आहे का? कारण आम्ही जेव्हा गावाकडे होतो आमच्या शेतामध्ये मुळ्या लावायच्या ना, तर त्याला शेंगा यायचे, तर तेव्हा आम्ही मुळ्याच्या शेंगाची भाजी बनवायचो आणि ती सेम टू सेम ह्या अशा फरसबीसारखीच दिसायची बरं का. फक्त ती अशा निमुळतं टोक असायचं त्याला आणि आम्ही ज्या तव्यामध्ये भाकरी बनवायचो तर त्यामध्येच मम्मी त्याला फोडणी द्यायची छान. आता तर आमच्याकडे शेतही नाही आणि मम्मी पण नाही. ओके, विषयांतर होईल. तर इथे मी काय केलं, भाजी बनवली होती, साईडला ठेवली आणि आता मला फक्त चपात्या लाटायच्या बाकी आहेत आणि जे मी गोड लापसी बनवायला घेतले ते मी या प्रकारे बनवते बघा. मी पाणी गरम करायला ठेवलं होतं एक साईडला आणि कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकलं, त्यामध्येच 2 इलायची कुस्करून टाकल्या आणि मग ड्रायफ्रूट्स कट केले होते. आपल्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. मी बदाम आणि काजू इथे जास्त माझ्याकडे आहेत तर मी त्याचाच वापर करते. नंतर यामध्ये मी जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते पाणी यामध्ये टाकलं. नंतर त्यामध्ये गूळ कट करून जो ठेवलेला गूळ मिक्स केला आणि गूळ वितळेपर्यंत ह्याला मी ढवळून घेतलं. नंतर अशी छान उकळ येते तेव्हा त्या पाण्यामध्ये मी दलिया टाकला आणि मस्त उकळ येऊन येऊन त्याचं पाणी जेव्हा आटत येतो, म्हणजे या अगोदर पण मी झाकण लावलेलं, झाकण काढलं, परत हे असं दिसत होतं मला जास्त दाणे दाणे, म्हणून परत मी थोडंसं पाणीचा शिंपा मारला आणि मग परत झाकण लावलं. तर दाखवते मी तुम्हाला, त्या अगोदर मी इकडे टिफिन भरायला घेते. आणि मला खरंच टिफिनमध्ये कुठली भाजी बनवायची फटाफट सुचत नाही, तर मला प्लीज कमेंट करून सांगा की नेक्स्ट टाईम मी कोणती भाजी ट्राय करू. काल परवा फ्लावरची भाजी बनवून झाली, फ्लावर बटाटा मिक्स बनवला होता आणि आज फरसबी. अजून असंच काही ना काही जे घरामध्ये आहे तेच मी बनवत राहते. तर मला प्लीज तुमच्याकडे काय आयडिया असतील तर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माहीत नसेल, माझं नाव आहे priyankashindesali आणि माझ्या चॅनलचं पण सेम नाव आहे. तर इथे मी टिफिन भरला आहे, एकामध्ये लॅप्सी टाकले. लॅप्सी बघू शकता तुम्ही, बघून तुमच्या तोंडाला खरंच पाणी सुटेल आणि खरोखर खूप टेस्टी आणि हेल्दी पण आहे बरं का. आणि भाजी चपाती असा टिफिन रेडी केला आणि आता उरलेली लॅप्सी जी आहे ती नाश्त्यामध्ये मी अक्षयला देते खायला. तर ओव्हरऑल तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला एक कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.